नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची आलेली सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते आहे. कांदा निर्यात बंदी संदर्भात आहे. कांदा निर्यात बंदी उठलेली नाही, कांदा निर्यात बंदी कायम राहणार. मागील काही दिवसापूर्वी आपण बातमी ऐकली होती की कांद्याची निर्यात बंदी उठली उठली परंतु कांद्याची निर्यात बंदी उठली नाही. त्या संदर्भात या ठिकाणी ग्राहक व्यवहार विभागाचे सचिव रोहित कुमार सिंह यांनी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी दिली आहे. आपण दोन दिवसापूर्वी म्हणजे अठरा तारखेला बघितलं होतं कांदा निर्यात बंदी उठली. त्या संदर्भात या ठिकाणी जय जयकार या ठिकाणी शेतकऱ्यांमध्ये या ठिकाणी आनंदाची बातमी असा सोशल मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी बातमी प्रसारित झाली होती, परंतु निर्यात बंदी उठली नाही, ती एकतीस मार्चपर्यंत कायम आहे. काय त्या संदर्भातील महत्त्वाची बातमी थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया. कांदा निर्यात बंदी एकतीस मार्चपर्यंत कायम. आताच्या क्षणाची बातमी, केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर बंदी आर्थिक वर्षाच्या अखेरीपर्यंत कायम राहणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. ग्राहक व्यवहार विभागाचे सचिव रोहित कुमार सिंह यांनी मंगळवारी वीस फेब्रुवारीला पी टी I वृत्तसंस्थेशी बोलताना सांगितले की कांदा निर्यात बंदी एकतीस मार्चपर्यंत एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत कायम राहील, कारण केंद्राने देशांतर्गत बाजारपेठेत कांद्याची उपलब्धता वाढवायची आहे आणि किमती नियंत्रणात ठेवायची आहे. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये केंद्राने ग्राहकांना दिलासा देण्यासाठी किरकोळ बाजारात प्रति किलो पंचवीस रुपये अनुदानित दराने बफर कांद्याचे साठ्यातील विक्री वाढवण्यासाठी निर्णय घेतला होता. तसेच केंद्राने सुरुवातीला एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली होती. देशातील घा सर्वात मोठी घाऊक बाजारपेठ असलेल्या lasalgaon या ठिकाणी फेब्रुवारी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी या चोवीस रोजी कांद्याची दर चाळीस पॉईंट बासष्ट टक्क्यांनी वाढून प्रति क्विंटल अठराशे रुपयावर गेला होता. सतरा फेब्रुवारी ती कांद्याची दर बाराशे ऐंशी रुपयावर होता. आगामी काळात सार्वत्रिक निवडणुका होणार असल्याने एकतीस मार्चनंतर ही निर्यात बंदी उठण्याची शक्यता आहे, कारण रब्बी हिवाळी कांद्याचे महाराष्ट्र कमी क्षेत्रात लागवड झाल्यामुळे या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो घट होण्याची शक्यता आहे. दोन हजार तेवीसच्या रब्बी हंगामात कांद्याचे उत्पादन बावीस पॉईंट सात दशलक्ष टन होण्याचा अंदाज होता. कृषी मंत्रालयाने अधिकारी येत्या काही दिवसात महाराष्ट्रामध्ये गुजरात गुजरात प्रमुख कांदा उत्पादक राज्यामध्ये रब्बी कांदा लागवड क्षेत्राचे मूल्यांकन करणार आहे. आणि या ठिकाणी रोहित कुमार सिंह यांनी या ठिकाणी सांगितल्यानुसार एकतीस मार्चपर्यंत कांदा निर्यात बंदी कायम आहे. मागील काही दिवसापूर्वी म्हणजे अठरा तारखेला आपण कांदा निर्या या ठिकाणी निर्यात बंदी उठल्या अशा बातम्या ऐकल्या. केंद्रीय या ठिकाणी बघितलं शेतकऱ्यांनो, सहकार मंत्री या ठिकाणी अमित शहा यांनी सांगितल्यानुसार या ठिकाणी निर्यात बंदी उठली, परंतु महाराष्ट्र कांदा संघटना सांगतच होती कांद्याची निर्यात बंदी उठली नाही, कारण की त्या संदर्भात कोणतेही अठ्ठेचाळीस तास आज रोजी उलटून गेली तरी नोटिफिकेशन त्यांनी काढलं नव्हतं, यावरूनच ते समजून गेलं होतं. आता तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका. धन्यवाद.